तसं नाम चिंतन घेतल्याच्या नंतर ना तुम्ही त्या नामात तल्लीन झालं पाहिजे की मी आणि तू हा विषय त्याचा राहिला नाही पाहिजे. पण हे सगळं होतं. पण बहिणाबाई म्हणते, बहिणी म्हणे तैसे झाले माझ्या जीवा, तुकाराम खुणा ओळखी. विठ्ठल विठ्ठल. पुन्हा मला मी चाललोय कुठं, पण व्यवस्थित चाललंय मला असं वाटतं. जरी काय सांगितलं असेल ते, कारण साळुंकी मंडळ बोलत वाणी शिकवायचा धनी मात्र वेगळा आहे. जे काय असेल ते श्रीपाद मला बोलायचं ताकद देऊ राहिला, त्याच्यामुळे मी बोलतोय. कारण दमलेलं तर लय आहे, पण का बोलतोय ते कळणार. अभंगाकडे लवकर येता नाही येणार, कारण एकदा विषय लांबला की लांबला आहे काय? आणली वळती तरी पळत पळत आहे काय? मग असं होतंय ना, मग याच्यासाठी काय करावं लागेल? आपल्याला जे सगळ्या साधकांचे झालेले रोग आहेत ना, त्यासाठी एकच चिंतन आहे, एकच औषध आहे, चिंतन करणे. त्याशिवाय दुसरा उपयोगच नाही. म्हणून बहिणाबाईंनी सांगितलं अभंगात.
ते सुख सांगता वाचे पडे मौन, ते सुख सांगता वाचे पडे मौन, सांगता वाचे पडे मौन, ते सुख सांगता वाचे पडे मौन.
असं होऊ नये, असं आपल्याला होऊ नये, आपल्याला कुठलीच बाधा होऊ नये. त्यासाठी ज्या साधकाने ते नाम ऐकले ना, त्याला या बाकीच्या भानगडी कळल्याच नाही पाहिजे. कारण साधकाकरता बरं का, सतत सांगत असतो, साधकाकरता जगामध्ये दुसरा देव नाही सद्गुरू सोडून. हा?
श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु
श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी. काही करायची गरज नाही, दुसरीकडे जायची गरजच नाही, काही मागायची गरज नाही कोणाला. संसारातल्या आणि परमार्थातल्या प्रत्येक प्रश्न जर आपल्याला पडला असेल ना, तो आपल्या सद्गुरूला विचारा, सांगितल्याशिवाय राहणार नाही. कुठला का होईना मार्ग तुम्हाला, म्हणजे तुमच्या संसारात येणाऱ्या अडचणी म्हणजे तुम्हाला 10-5 लाख रुपये लागले, त्याचा वावर विकून नाही देणार, पण आयडिया सांगेल बाळा याच्यातून आहे ना निघायचं असेल ना काहीतरी काम धंदा बघ, काहीतरी काम धंदा बघ, आयडिया सांगणार फक्त, आणि त्याच्यातून नक्की सुटल्याशिवाय राहणार नाही. कारण मी तरी आहे ना, माझी अशी पंचायत आहे ना, कधी कधी असं व्हायचं ना की आज 10,000 रुपये, पण उद्या सकाळी ना माझ्याजवळ 1 रुपया नसायचा. पण मी खरंच भाग्यवान, मला पैसा नाही आला म्हणूनच मी ठेकान राहिले. माझं सगळं गेलं ना, भरपूर होतं, पण सगळं ते गेलं ना, जर गेलं नसतं ना तर मी आज संप्रदायात नसतो. हा, गेलं म्हणून अजूनही आहे ना, याचा अर्थ आहे ना मी जाण्याची शक्यता असते.
देवाईच्या खुणाला ज्याच्या घरा, देवाईच्या खुणाला ज्याच्या घरा, नात्यामध्ये तिला संसाराचा.
परमार्थ आहे ना, कमीत कमी आनंद संप्रदायात तरी असतोय, कल्याण होणार नाही. कल्याण करायची अपेक्षा जर केली ना तर वाटोळ झाल्याशिवाय राहणार. हा, अपेक्षाच नाही करायची काही, काय व्हायचं असेल ते होईल. वारीला भाऊ जय येतात वारीला नाही.
काय होत नाही, काय फरक नाही पडत. कोण कोण कोणाला खात नाही, कोण काही नाही करीत. तुम्ही आणि त्याच्या जर ध्यानात आलं ना, त्याच्या जर ध्यानात आलं ना, ते लगेच पटकन जाऊ शकतो. हा. करील तो काय नव्हे महाराज, है की नाही? त्याच्या ध्यानात आलं काय करू शकत नाही, सगळं काय करू शकतो. पण मला असं म्हणायचं, जर नामचिंतन केलं ना तर आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. सगळं काही करायचं असेल ना, संसार आणि परमार्थ जर व्यवस्थित व्हावं वाटत असेल तर चिंतन एक चिंतन चिंतन दोन, दुसरं काहीच नाही, औषधच नाही. आणि जर असं व्हायचं असेल ना तर झाला असे आनंद इकडे बैसला शेजारी चेतन. पण कसं चिंतन करायचं ना तर असं झालं पाहिजे, साधकाचा आणि गुरुचा असा मेळ बसला पाहिजे. एवढंच वाक्य सांगणार आहे, कारण आपल्याला पुढं काय अभंग कोण सोडला, अभंगामुळे ते सुटलं. नाही तर आपण कोण तरी बोंबलत पडलो असं, आता पोत हरळी गेली असती. काय असं झालं पाहिजे ना की ते साधक आणि सद्गुरू याच्यात भेदच नाही राहिला पाहिजे. काय म्हणणं? बाबाला एकदा मी प्रश्न विचारला होता, म्हणजे बाबा गुरु शिष्याचं नातं काय आहे का बरं का? साधक शून्य, गुरुनी मरायचं आणि शिष्याने जीव द्यायचा. बारीक विचार करायचा बरं का, हा एक शब्द होता बाबांचा. याच्यावर बारीक विचार करायचा मी मग बोलणारच नाही, कारण आपल्याला काही शास्त्र कळत नाही. कारण श्रीपाद बाबा याला विचारतंय, 6 शास्त्र 18 पुराण सगळे शास्त्र पाठ केले ना, श्रीपाद बाबाचा शब्द आहे बरं का, पाठ करून जर आचरण होत नसलं तर बाबा म्हणायचे कुठे करून घे आणि घे, अवघड शब्द होता, हुंड्यात घालून घे म्हणायचे. जर आचरण होत नसेल तर मग उता आलाय का कीर्तन करायला? त्याला आपल्याकडे आचरणाचा परमार्थ आहे, परमार्थ आपल्याकडे देखावायचा नाही, देखावा करायचाच नाही, प्रदर्शन अजिबात नाही झालं पाहिजे. साधक नंतर जय हरी झाल्याबरोबर आहे ना अंतकरण भरून आलं पाहिजे. आज असं साधन आपल्याला श्रीपाद बाबांनी उपलब्ध करून दिलं. इथं असं होतं, आला बघ का रिंगणे महाराज, तिकडून आला बघ का गुरुजी, तिकडून आला माऊली दादा, अरे तुम्हाला तो पीछे नुसती पहिले जनावर तुमल्यावर टाळ करायचं माळ करायचं असला मी रोग आला तुम्हाला एकदाचा. अजिबात नाही झालं पाहिजे बरं का, अजिबात नाही झालं पाहिजे. फक्त प्रेम द्या, प्रेम घ्या, काही देणार नाही तुम्ही सांगा. रामनाम नाही नेता आलं तर
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
काय? बरं, ह्या येड्याने कमीत कमी विचार करावा नाही, पोरगी आपण जर पाठवलीच नाही तर कोण कोण आई होईल? यांना लगेच यायला कोणाला ते म्हणे, काय भानगड, आपल्या पोरीचं लग्न दिसे, दुसऱ्या पोरी लग्न झालं, त्या पोरीचा बाळापणाला आला नाही, पोरगी कसं काय बाळापणाला? ते जवळ ऐकून घेतलं, जवळ ऐकून घेतलं, ते म्हणला नाक द्या, आई व्हायचं असेल ना त्यासाठी नांदावं लागत. काय? त्या नवरदेवाशी समरस व्हावं लागत तेव्हा आई होता येतं. तसंच आहे भाऊ, हे नामचिंतन घेतलं नुसतं घेऊन जमणार नाही. नामती धरणी इकडं कुकडं बी माहिती धरती चालू, लबाड्या चालूच आहे, कापा कापी चालूच आहे. हा? नामधारकाला शोभ होता का महाराज? नाही जमणार महाराज. एक ना एक दिवस आहे ना, आठवलं म्हणून सांगतो बरं का, एक ना एक दिवस माग ऐकलेलं आहे आपण, संत श्रीपाद बाबाची खैराची कुठे अशी बसल नाही एखाद्याला चुकीचं चालणार तर कोणी असू, मी का असू ना ते ठिकाणी. म्हणून चूक करून जमणार नाही. करा, थोडंच करा, पण राईट फाईट करा, जेणेकरून आहे ना, मला सांगा माऊली दादा, आपल्या एवढ्या याच्यातून आहे ना, ह्या 2 वर्षातून सत्संग बंद आहे. एखादा साधक कुठं अवस्थेला बसला सुद्धा मला दिंडीत दिसत नाही. चिंतनाला बसलाय बुवा, मी आता आपण आहे ना बाबा चिंतन केलं पाहिजे असं कोणी विषयच काढत नाही. फक्त इवरे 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 गटुडीचे गटुडे आणायचे, खाण्यासाठी चालला काय परमा चवडी नका आणू. प्रत्येक साधकाने ना 10-10 5-5 साधक घडवण्याची तयारी ठेवली पाहिजे. तुम्हाला जे कळलं ते सांगायसाठी, जे आपणाशी ठावे ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडत. नुसतं आपणच घेतो ना, आपलं चाललंय. तुम्हाला काय नाही कळत, काय कळत माहिती नाही, नाही त्यांना काही नाही कळत. हा? तुलाच नाही कळलं, लहान तिला अवस्था नाही होत, तुला कोण कोण आला असे लय करा नाही ऐकले बरं का मी. आपण आहे ना दुसऱ्याचं बघायला गेलं की आपला घोटाळा.
आता हे असं होऊ नये त्यासाठी ना महत्वाचा मुद्दा एकच औषध आहे सगळ्या गोष्टीला. हे सगळं जर काढून टाकायचं असेल ना, त्या साधकाने ना, त्या अधिकाऱ्याने, त्या साधकाने सतत अंतकरणातून येणार 10 मिनिटं दररोज सकाळ संध्याकाळ चिंतन केलंच पाहिजे. असं समजू नका की कीर्तनकार झालं तर चिंतन करायची गरज नाही. हे साधन आहे ना शेवटचा दिवस गोड होण्याकरता आहे मला. आतापासून सवय. तुम्ही जर म्हणले ना आता मी झालो कीर्तनकार, आता काही चिंतन करायची गरज नाही, तापालय आणता लय भेटन 40-40 हजार रुपये सुपारी आहे महाराज. आता कीर्तन करायची कमी नाही. सहज गेलं ना 2-5 हजार रुपये साधे चाल म्हणणार होते ते. आपल्यासारखं कोणी विचारत, खरं बोलणार कोण नाही विचारत, असं झाकणारा पाहिजे. तुमचा उद्धार हो अथवा न हो, परमार्थ करायचा ना, वारीला मोग गर्दी करूच नका बाबा. मी म्हणतो घरी जाऊन उद्योग उरका ना तुमचे खुरपणे फिरपणे करा ना, का रोग आला तुम्हाला इकडे येऊन जर शिस्त पाळायची नसेल, शिस्तीत चालायचं. श्रीपाद बाबाचं जर नाव घ्यायचं असेल ना, श्रीपाद बाबाच्या दिंडीत यायचं असेल ना, एकदम लाईनीत चालले पाहिजे सगळे वारकरी. नाम चिंतन झालं पाहिजे. काही थेट दिंडीच्या पुढं असते सकाळ. आता मी उठत साहेब पळत पुढं, सकाळचं झालं की दुपारचा, दुपारचं झालं की संध्याकाळचं. नाही नाही, नेमकं चाललंय का? कोणाचा कोणाला मेळ नाही, कोणाचा कोणाला चाल नाही. असा मेळ संत श्रीपाद बाबांनी असा मेळ घातला नाही. कारण <clears throat> तेवढ्याच साधूला एक उपमा बसली पा. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला. अहो परिस्थिती सांगायचं ठरलं ना, ग्रामपंचायतच्या तीन वाटावरल्या जागेवर, छान जागेवर बाबाची झोपडी असते. 43 वर्षे, 43 वर्ष नामाचा बाजार केला महाराज, पण त्या कुणाला आहे ना नाही इट लावता आली. आणि कधी दिसतरी नाही. पिशी भरायला सांगितलं त्या आईला, मी विचारतो आई बाबा काही आणत होते का? ती म्हणजे काहीच नव्हते, मी तर काही नव्हते आणि आणि तर काही नव्हते. 10 रुपयाची भेळ असायची म्हणे, ती जाऊन खिशे मोकळेच असायचे, आणलेले 2-4 ड्रेस असायचे तेवढे धुवून टाकायचे आणि सकाळी संध्याकाळी परत सांगायचं, जाई सकाळी मला लवकर जायचं बरं का कार्यक्रमाला, पिशी भर. पिशी टोमलं काय भरायचं, आमच्या जवळ खायला काय. तेच कपडे धुवायचे, त्याला येडवाकडं वाळायचे, त्याच्या गाड्या घालायचे, तेच पिशीत भरायचे आणि पिशी भरली का जाई पिशी. हो परमार्थ सांगायचं का तुम्हाला, मी टापा नाही मारलो. पिशी बागला होता महात्म्याने आईने सांगितलं मला प्रसंग. आणि इतकं त्या तितकं जावं 100 फुटाला जायचं, परत एक आवाज द्यायचा, जाई येऊ का ग?
त्या परिस्थितीमध्ये ना खायची पंचायत असायची, पण त्याच्यातून कुठेतरी रुपये 2 रुपये असे मागे टाकलेले असायचे, त्या गाडग्यात टाकलेले असायचे. आणि तसं आपण जर म्हणलं का काय आहे का जवळ, ते होते म्हणून तर म्हणतोय 100 फुटां परत बाबा माघारी यायचं. काही नाही आता आलं म्हणजे बाबा मग 3 रुपये, 2 रुपये, 5 रुपये आणि तेवढंच हातात घेतलं का, हातात घ्यायचं, खिशात टाकायचे आणि पाठवून थाप टाकायचे. ते म्हणायचे, जाई तुला माहितीये का नाथ बाबा शांतीचं सागर ठरले ना ते गिरजाईमुळं, तुकोबा राहायला वैराग्य प्राप्त झालं ना ते जिजाईमुळं, नामदेवराय भक्तीचा आगर ठरले ना ते राजाईमुळं, आणि माझा परमार्थ चालला ना जाई तो फक्त तुझ्यामुळे. कारण तुझ्या कष्टाच्या पैशाने ना मी 10-5 किलोमीटर पाहणे जातो, मग मला कोणीच साधक मिळत नाही. तिथून पुढचा प्रवास ऑटोमॅटिक चालू होतो. कुठलीच अपेक्षा न ठेव. आणि जमा किती झालं ना, किती यायचं खिशात, पण कुठंतरी असं वाटायचं एखाद्या ताईला हरिपाठ घेऊन द्यावं, एखाद्या ताईला भागवत घेऊन द्यायचं, एखाद्या ताईला दासबोध घेऊन द्यायचा, एखाद्या ताईला अमृत अनुभव घेऊन द्यायचा. येताना फक्त 10 रुपयाची वेळ असायची, मग ती 10 रुपयाची वेळ जर दिली ना ती 4 लेकराला वाटून द्यायची. आणि कधी कधी असं जीव चाळी जायचा. बाबा आखाड्याला गेले की कार्तिक झालं नंतर यायचे. 5 महिने तिथे एक मिनिट इकडे तिकडे गेलं, कोंकड गेला. 5 महिने बाबा सोडून जायचा. घरी खायची पंचायत असायची, ग्रामपंचायतच्या शहाण जागेवर झोपडी होती, पत्र्याचा कुळा असायचा. बाबा गुलाबाबाने आम्हाला एक बार अनुभव सांगितला, बाबा या ना गुलाबराव या ना, कारण मला पाहुणेच म्हणायचे, म्हणजे सगळ्याला नावाने हाक मारायचे, म्हणजे मला म्हणायचे पाहुणे, आई बी पाहुणेच म्हणायचे आणि बाबा बी पाहुणेच म्हणायचे, जावई म्हणायचे. या ना पाहुणे आतून या ना, जाईना हाक मारली, बाबा घरी नव्हते मी. आणि मग मी असा आतमध्ये चौकटीच्या आतमध्ये शिरलो, म्हणजे इथे असं वाटतं बाहेर इतके झिरमिरी पत्रे. एवढं करून आपल्या करता आहे ना 43 वर्ष महाराज तशीच परिस्थिती काढली. 43 वर्ष जेव्हा ही मुंबईची कंपनी जेव्हा घडली ना, विद्यापीठातील मुंबईची कंपनी जेव्हा घडली तेव्हा यांनी सगळ्यांनी वर्गणी करून त्या 2 पत्र्याच्या खोल्या काढल्या. मग हे नेमकं त्या संप्रदायात त्या पुणे, काय त्या संप्रदायात त्या पुणे, आपल्याला थोडंफार तरी असं वाटलं पाहिजे. आणि आखाडा श्रावण सुरू झाला म्हणजे बाबा निघून गेले आणि पाऊस सुरू झाला, काम नाही, 2 कोंबड्या पाळल्या होत्या त्या खुडूक झाल्या म्हणजे 60 पैशाने काढल्या गेल्या. मी मुद्दाम सांगतो, काय परिस्थिती संतांची मुद्दाम सांगतो की त्या संतांनी आपल्याकरता एवढं करून ठेवलेलं. उपाशी मेला आज आपल्याला आहे ना दिवसातून 4-4 वेळा खायला मिळतं महाराज.
कधी कधी एखाद्या स्टँडवर आहे ना, सकाळी 7 वाजता बाबा जाऊन उभा राहिला ना, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तिथंच उभा राहतो, पण कोणापुढे हात पसरीत ना. बघितलं एखाद्या साधकाने त्याच जिथून निघाले त्या साधकाने परत चला म्हणजे जे आहे परत जायचं. एवढं एवढं केलंय महात्म्याने आपल्याकरता. त्या संप्रदाय आपली सगळी मजा आहे की नाही आता सध्या? कोणाला काय कमी आहे महात्मा? कधी बरेच जण जुन्या साधकाला विचारा, जुन्या अधिकाऱ्याला विचारा, बाबाचे कधी बी कुठेतरी फसटा लागलेला असायचा, कधी जुनेच कपडे असायचे, कधी ती लवलेश म्हणजे अपेक्षाच नाही ठेवली बाबा. आणि आई म्हणली बाबा निघून गेले, हे कोंबड्या करून झाल्या, 7 पैशाला एक अंडा विकत होता, 1 रुपया 20 पैसे 2 अंडे, 2 कोंबड्या 2 अंडे द्यायचे, आणि मला 2 रुपये दिले. असं 3 रुपये 20 पैशात 4 लेकरं मी जगत होतो म्हणे आम्ही 5 महिने. पण ते सगळं बंद झालं. मग काय करायचं, पाऊस थोडं उघडल्यावर झाला का कोणाच्या तरी घरात जायचं, दळण करून द्यायचं, कोणाचं धुणं धुवून द्यायचं, कोणाचे भांडे घासून द्यायचे, आणि त्यांच्यातून काय उरण ते आणायचं, त्याच्यावर जगायचं. आणि आले म्हणजे बाबा कार्तिकी करून आले. आणि आल्याच्या नंतर आहे ना मला एकच चोळी मिळाली, ती बी बोलू नका बरं का, एकच चोळी ती बी फाटकी असायची. ठिगळं लावले तर ते ठिगळं इरायचे म्हणजे. आणि मी त्यावेळेस ना ते म्हणे बरोबर भाऊ, आई मला म्हणायचे बरोबर भाऊ, मी त्यावेळेस 40-45 तरुण होते, जीव ताळे गेला. बाबा आले नंतर बाबांनी भेळ वाटून दिली, 4 लेकरांनी घास घास भेळ खाल्ली, तांब्या तांब्या पाणी. कोण लहान आहे कोण मोठा आहे, बाबांनी सांगितलं होतं, आमचे बाबा तर आहे ना लहान लेकराच्या सुद्धा पाय पडायचे, म्हणायचे वा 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 महाराज तुमचं दर्शन झालं. हा गुलाब बाबाचा विषय असा आहे, हा सगळा आपला सुद्धा झाला पाहिजे बरं. त्या लोकांनी ना सांगितलं म्हणजे टाइमपास नाही सांगितलं. उद्या आहे ना एकच उदाहरण सांगितलं ना, धुळ्याला बाबा म्हणले धुळ्याला आम्ही उतरलो, बुधवारी शेठ मी होते माझ्या संग, स्टँडवर उतरलो चाललो म्हणे असं. चालल्याच्या नंतर 10-12 पोरं क्रिकेट खेळत होते, त्यातला जे बॅटिंग करत होता का ते मला तवा काय तवा ते पाहिजे चालला, माफी मागून बोलत होता का, तर बॉलिंग करा म्हणतो कोणता रे, तर मी असं मागं बघितलं, ते म्हणतो काय ते मागं बघितलं, ते ना संध्याकाळी बायाच्या अंगात आणतो बाणामती करतो म्हणे आराम. आता 10-5 जण बसलेले होते तिथं, मी टाइमपास नाही सांगणार का, 10-5 जण बसलेले होते साधं, ते म्हणे बाबा म्हण, ते काय नाही हसलं नाही. उद्या तुमच्या बी वेळ येणार आहे, श्रीपाद बाबा दिलेला हा संदेश आहे, तुमच्या सुद्धा वेळ येणार आहे. दोन पाऊल मग तिथंच पोराच्या नादा लागत बसले, तिथं कोणती केली असती त्या पोरांना, त्याच्यापेक्षा नादा नाही लागले आपला धंदा आपण करायचा, कोणी निंदा कोणी वंदा काय करायचं, हा बस एवढंच करायचं आणि तेवढ्यासाठीच परमार्थ आहे. आणि जर असं जर केलं ना तर मग मात्र आपण वारीला चाललो तसं काहीतरी साधलं.
रखुमाई.
अंतकरणात कुठेतरी जागा होती. मग एकटा आल्या, आम्ही स्वयंपाक करत होतो. काय म्हणलं बाबा, इतकं आकर्षण वाटलं ना संत श्रीपाद संत रामदास बाबा पालखी सोहळा, मी त्या संप्रदायाची अंतकरण भरून आलं. म्हणलं बस, देऊळगाव राजा त्या कामाला वाघीण मिळाली. काय? आणि कंप्लीट आले असतील, मला आता नेमकं त्या ध्यानात बी नाही राहिलं. हा समोर बसेल ते. कारण मी टाकत नाही लगेच ते इतका करंट मारतो ना, नाव बघितलं नाम चिंतन त्यांनी काय केलं पाहिजे, इतकं आकर्षण आहे. म्हणून ना वारीत येणाऱ्याने ना माळकरी नसते ते ना, जर संसाराच्या राडगाड्यातल्या व्यथा मरायचं जगायचं मरायचं जन्मालायचं हे जर चुकायचं असेल तर नाम घ्या, माळ घाला. तरच वारी सार्थक होईल. नाही तर ना किती का वाऱ्या केल्या काय उपयोग आहे? बापडीवरी मुंगळा घाली झाला तशा तुमच्या वाऱ्या पडणार. मी इतक्या वाऱ्या केल्या काय ह्याला करतो वाऱ्या, तिथे जाऊन गर्दी करतो घेणे देणे, ज्याला नीट करायचं त्याला करून देत नाही, त्या पुन्हा करीत नाही. कशाला गर्दी करतो तिथं? 16-17 लाख रुपये पब्लिक येते तिथं महाराज, त्याच्यातून मी म्हणतो चारानेच फक्त निष्ठावान वारकरी असते. काय म्हणणं आहे तुमचं? आपल्या संप्रदायात सुद्धा 99% मामले दादा खोटे लोक. आपण भाग्यवान आहे खरंच. संत श्रीपाद बाबाच्या सिरियल मध्ये सुद्धा आपल्यासारखा सोहळा नाही काय अख्ख्या सिरियल मध्ये.
पण मला असं वाटतं त्याला फक्त दृष्ट लागून देऊ नका. काय दिलंय तुम्हाला बाबांनी, शून्यातून जग निर्माण केलेलं आहे. आपण सगळी मंडळी प्रत्येक जण बाबा म्हणायचे मांडव आहे, मांडव बांधायचा ना, मांडव बांधायचा ना, बांबूला तितकीच किंमत आहे, कापडाला तितकीच किंमत आहे, काय खते घेणाराला तितकीच किंमत आहे, पारीला तितकीच किंमत आहे. पण माझ्यासारखं एअरपोर्ट म्हणला मांडव तर बांधायचा पण सुतळे अजिबात वापरायची नाही. बाबा म्हणले श्याम न पुढे गेला तरी मांडव बांधला. त्याच्या प्रत्येक जण तितक्याच अधिकाराचा आहे महाराज. त्याच्यामुळे कोणाला कमी समजू नका. एकदम ज्याने त्यांच्या आणखीन एक सांगायचं मला, माफी मागून बोलणार आहे, कारण काय होतं बरं का, आधी मी विचित्र होतो म्हणून सांग, माझा विचित्र भाग सांगायला मी कधीच लाजत नाही. कारण तमाशा ज्याने ज्याने पाहिलाय ना, तमाशा बरं का, तमाशाचा मालक पार्टा करताना कोण असायचा? प्रत्येक तमाशात आहे ना तमाशाचा मालक आहे ना नोकर असतो बरं. हाताखाली, आणि जे त्यांनी महिन्यात ठेवलेलं का ते त्याचा मालक असतो. कडा की नाही तुम्हाला कधी कधी बोध आहे महाराज त्याच्यातून घेण्यासारखा. काय याच्यात मला असं वाटतं मीच फक्त एक तास नोकर आहे ना, मला तुम्ही कधी कधी मालक करा, सगळं ताब्यात येतं ते गवळी बाबा तुमच्याकडे ते सगळं. म्हणून आहे ना माघार घेत चला आणि दुसऱ्याला मोठं करायचं शिका. तुमची उंची इतकी मोठी वाढ ना, श्रीपाद बाबा शब्द आहे, गवळी बाबाचा अजिबात नाही. श्रीपाद बाबा कधी बी ना सतत माघार घ्यायची. परमार्थ आपल्याला आहे ना टिकवायचं, चंद्र सूर्याशी भरून टिकणारा सोहळा आहे. इतके खंबीर माणसं आहेत ना सगळे, कुठेतरी हुलाडाच्या नादी लागून आहे ना याला दिष्ट लागून घेऊ नका, कोणाच्याच नादी लागू नका. जे आहे ना ते आपलं राईट फॅक्ट चाललेलं आहे, जिसकी उसकी टेक सबकी निशाणी एक. फक्त आहे ना बाजार बसवायच्या नादी लागायचं नाही, आपण फक्त चिंतन करायचं प्रत्येक गोष्टीला. ज्या ज्यावेळेस आपल्याकडे मिळतो ना त्या त्यावेळेस चिंतन करायचं. मात्र हे सगळं आहे ना, हे सगळं त्यावेळेस होतं ना, आपला ज्यावेळेस आनंद होतो ना ते आपल्याला सांगतात, आपल्याला हे दुर्बुद्ध्या सुद्धा देत होतं, मी असं केलं, तिने तसं केलं. आणि खरा आनंद ज्यावेळेस होतो ना त्यावेळेस असं वाटतं प्रत्येक साधक म्हणलं पाहिजे आमच्या वाटते ना कोण महाराज आहे, कोण कीर्तनकार आहे, कोण वाजणार आहे कळतच नाही. हे फक्त सांगता येतं कोणाला, जाणकाराला सांगता येतं. आणि ती बाई ना बाई शेवटच्या चरणात सांगितलं बाई
बहिणी म्हणे तैसे झाले माझे मन. बहिणी म्हणे तैसे झाले माझे मन. बहिणी म्हणे तैसे झाले माझे देवा. बहिणी म्हणे तैसे झाले माझे मन.
ज्ञानेश्वर माऊली. सगळ्यांनी पाहिलेलं आहे माझे, तरी सुद्धा बोललं पाहिजे. मी काय कीर्तनकार प्रवचनकार नाही, पण एक सद्गुरूचा दास मात्र नक्कीच. कारण संत चरण रज लागत असत हे लई चित्र होतं, पण सहज त्या साधूची संगत घडली आणि.